तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी हॉटेल स्टाईल kaju masala recipe पाहणार आहोत. हॉटेलमध्ये जसं टेस्ट असतं त्याच पद्धतीने टेस्ट मी या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हॉटेलसारखी टेस्ट येणारी भाजी आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये थोडं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. ही जी मी भाजी दाखवणार आहे साधारण पाच ते सहा लोकं आरामात जेवतील त्या पद्धतीने तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचं आहे. साधारण मी इथे तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे कट करून, आणि अर्ध वाटी काजू घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित अगदी दोन मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे. कांद्याचा थोडं रंग बदलल्यासारखा दिसेल, तुम्ही बघू शकता आपलं काजू, मिरची आणि कांदा चांगल्या पद्धतीने शिजलेला आहे. आता ह्याला आपल्याला एका चाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायचं आहे. पाणी न घालता शक्यतो पेस्ट करायचे आहे. जर थोडं जाडसर असं वाटत असेल आपल्याला तर अगदी थोडं पाणी घालून परत एकदा तुम्ही फिरवू शकता. अगदी बारीक असं ह्याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपलं सर्व आता कांदा, मिरची आणि काजू काढून झालेला आहे. इथे आपण आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आधी आपण फोडणी टाकायच्या आधी आपण आता काजू भाजून घ्यायचे आहेत. काजू साधारण एक वाटी किंवा तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही जास्त घालू शकता. आता ह्याला चांगला असा रंग येईपर्यंत गॅस आपल्याला मीडियम ठेवून अगदी छान असा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरती जर काजू तुम्ही भाजला तर थोडं कडवट लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे गॅस तुम्ही मीडियमच ठेवायचा आहे. अगदी जसं हॉटेलमध्ये काजू मसाला आपलं मिळतं तसंच्या तसं अगदी तसंच टेस्ट मी या ही रेसिपी दाखवलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. हॉटेलपेक्षा सुद्धा खूप छान लागते ही भाजी. आता आपलं काजू चांगल्या पद्धतीने भाजून झालेलं आहे. त्याला आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता याच तेलामध्ये आपल्याला भाजीची फोडणी द्यायची आहे. तेल आता आपलं थोडं गरम झालेलंच आहे. आता आपले काजू काढून झालेले आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिंग पावडर, मोहरी आणि अगदी बारीक चिरलेला कांदा, साधारण इथे मी दोन मोठे कांदे वापरलेला आहे. कांदा आपल्याला अगदी बारीक असं चिरून घ्यायचा आहे आणि ते चांगला असा रंग येईपर्यंत त्यालासुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. आता कांदा थोडा परतल्यानंतर, भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे टोमॅटो, अगदी बारीक चिरलेले टोमॅटो याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी असं बारीक चिरून घ्यायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. ह्या स्टेजला जर तुम्ही मसाले घातला तर तुमच्या भाजी भाजीला चांगला असा रंग येईल, त्याच्यामुळे कांदा टोमॅटो नंतरच आपल्याला मसाला ॲड करायचे आहेत. याच्यामध्ये आप आता तुम्हाला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. गरम मसाला मी एव्हरेस्ट कंपनीचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. हा मसाला ग्रेव्हीच्या भाजीसाठी खूप चांगला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हाच मसाला वापरा. थोडंसं मीठ घालायचं आहे, तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी थोडं साखर घालायचं आहे. तुम्हाला जर थोडं गोडसर आवडत असेल तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार साखर ॲड करू शकता. बारीक चिरलेलं कोथिंबीर घालायचं आहे. फोडणीमध्ये सु सुद्धा थोडीशी कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे भाजीला चांगला असा रंग येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आता हे सर्व मसाले आपल्याला एकत्रित व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण जे पेस्ट बनवलेलं होतं काजू, मिरची आणि कांदाचं, ती पेस्ट आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि हे सर्व आता आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
त्याला भाजून असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपलं ग्रेव्ही झालेली आहे. खायलासुद्धा खूप टेस्टी, अगदी हॉटेलसारखीच भाजी बनते. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हीसुद्धा ना ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आता तुम्हाला जसं जाडसरपणा किंवा पातळ असं आवडत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी घालून त्याच्यामध्ये ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता, तुम्हाला कशा पद्धतीने आवडतं. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंस थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी फोडणीमध्ये न घालता मी भाजी थोडीशी शिजल्यानंतरच घालते, कारण कसुरी मेथीची टेस्ट जर आपण फोडणीमध्ये घातली तर ती करपण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण वरूनच थोडंसं कसुरी मेथी घालायचं आणि परत त्याला हलवून व्यवस्थित चांगल्या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता आपली ग्रेव्हीसुद्धा चांगल्या पद्धतीने भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं तेलकट असं वरती आलेलं आहे, म्हणजे आपली भाजी आणि ग्रेव्ही चांगल्या पद्धतीने शिजलेली आहे. आता आपण लास्टला याच्यामध्ये जे आपण भाजलेले काजू होते, तळलेले काजू, ते आता वरून आपल्याला जेवढं तुम्हाला आवडतं तेवढं तुम्ही काजू घालू शकता. अशा पद्धतीने आपली काजू मसाला काजू ग्रेव्ही ही रेसिपी तयार आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.